नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. ज्यांना प्रत्यक्ष भेटून मार्गदर्शन हवे आहे त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये पत्ता म्हणजे ॲड्रेस दिला आहे, त्यांनी जरूर चेक करावा. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार शनिवार, तारीख 17 फेब्रुवारी 2024, पक्ष शुक्ल पक्ष, तिथी अष्टमी सकाळी 8 वाजून 16पर्यंत, नक्षत्र कृतिका सकाळी 8 वाजून 46पर्यंत, योग इंद्र दुपारी 1 वाजून 43पर्यंत, करण भव सकाळी 8 वाजून 17पर्यंत, रास वृषभ, दिनविशेष दुपारी 2पर्यंत चांगला, ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 15 ते सकाळी 6 वाजून 10पर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 30 ते 1 वाजून 15पर्यंत. अशुभ काळ पुढील प्रमाणे. सकाळी राहू काळ सकाळी 9 ते सकाळी 10:30पर्यंत, यमगंड दुपारी 2 वाजून 5 ते 3 वाजून 30पर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.